बघा, 36 व 63चा लसावी 252 आहे, तर मसावी किती सर? प्रश्न लसावी मसावी या घटकावर आधारित. मित्रांनो, लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. आता इथं दोन संख्या अर्थात 36 आणि दुसरी संख्या 63, अर्थात यांचा गुणाकार हा या मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असणार. प्रश्नामध्ये लसावी दिली, लसावीच्या ठिकाणी मांडली. प्रश्न मसावी किती, उदाहरणार्थ मसावी यक्स समजू. 36 आणि 63कडे येताना हे 252 भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर यक्स. 36 252ला संक्षिप्त रूप द्या. दोन्ही संख्या 6च्या पाड्यामध्ये आहेत सर. 6 6 36, 6 चूक 24, उरला 1, झाले 12. 6 दोन्ही 12. बघा, 6 7 6 7 42, 7 सकम 42. आता 7 9 63 म्हणजे 9 बराबर एक्स, याचा अर्थ मसावी मिळाला. मसावी किती सर? तर 9. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.